ना ना संभाजी महाराजांच्या वर छावा या नावाने हिंदी चित्रपट समोर ही आनंदाची बातमी आहे की खऱ्या अर्थाने छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास आणि खऱ्या अर्थाने हिंदवी स्वराज्य का स्थापन झालं शिवाजी महाराजांच्या माध्यमातून आणि मग संभाजी महाराजांनी मग राजाराम महाराज तारा राणे सुद्धा पुढं कसं नेलं ही चांगली बाब आहे लक्ष्मण नुतेकर हे जे डायरेक्टर आहेत त्यांची पूर्ण टीम मला भेटली होती मुंबईत आणि मुंबईत भेटल्यानंतर त्यांनी मला हा जो क्लिप आहे क्लिप मला ती दाखवली होती पण मी त्यांना सांगितलं होतं की मला पूर्ण चित्रपट हे पाहायला द्या बघायला द्या इतिहासकारांना मी तुम्हाला जोड देतो जेणेकरून कुठं काही चूक असेल कुठं काही दुरुस्ती असेल ती आपण तुम्हाला दुरुस्ती जर सांगितलं तर हा खऱ्या अर्थाने संभाजी महाराजांचा पिक्चर संभाजी महाराजांची हा जे चित्रपट काढलेला हा पुन्हा जगाभरात पोहोचू शकतो पण त्यांच्याकडून अजून काही माझ्याकडे इतिहासकार मंडळी काय इतिहासकार मंडळीनं आम्हाला बोलवणं नाही की जेणेकरून आपण त्यांना ग्रीन ग्रीन सिग्नल देऊ शकतो पण एकंदरीत जे तुम्हाला पाहायला मिळते त्यांच्या काय म्हणतो आपण ट्रेलर मध्ये कि छत्रपती संभाजी महाराज लेझिम खेळताना किंवा खेळत असताना डान्सच्या स्वरूपात खेळताना तर लेझिम ही आपली सांस्कृतिक आहे आणि लिझिम खेळणं काही चुकीचं नाहीये पण ते गाण्याच्या स्वरूपात आपला आनंद उत्सव साजरा करत असताना हे सिनेमॅटिक लिबर्टी कितपत योग्य आहे कितपत योग्य नाही याच्यावर जरा चर्चा होणं गरजेचं याच्यावर एक सगळ्यांनी विचार विनिमय करून सगळ्यांनी सगळ्या इतिहासकारांनी सगळ्या त्यांचा याच्यावर अभ्यास आहे सगळ्या एकत्र बसणं गरजेचं आहे आणि सिनेमॅटिक लिबर्टी कुठल्या पर्यंत आपण घेऊ शकतो त्यांचा लेझिम खेळणं हे काही चुकीचं नाही हे मी स्पष्ट म्हणतो आणि आपली सांस्कृतिक ठेव आहे आणि आज अनेक वर्षापासून जी परंपरा आहे ती पण ती गाण्याच्या स्वरूपात आणि कुठल्या सीनला कशी घेतलीय याची मला काय कल्पना नाही कारण का मी त्यांना सांगितलं होतं लक्ष्मण ना आणि त्यांच्या पूर्ण टीमला की तुम्ही पूर्ण आम्हाला हा पिक्चर दाखवा जेणे आमची इतिहासकार मंडळी आमचे जाणकार मंडळी जाऊन पाहतील आणि पाहिल्यानंतर काय होईल आम्ही उलट काय चुका असेल काय दुरुस्त आम्हाला संभाजी महाराजांचा हिंदी मधला चित्रपट आज त्यांनी मला माहित नाही काही ते शंभर दोनशे कोटी रुपये खर्च केले आज एवढा धाडस भरून ते करायला आहेत आणि एवढी धाडस जर चांगल्या पद्धतीने आपल्या खऱ्या अर्थाने जर पूर्ण महाराष्ट्र किंवा जगात जर पोहोच असेल तर ते कौतुकास्पद आहे पण हे दोन तीन अजूनही वेळ गेली नाही माझी लक्ष्मण उतईकर त्यांच्या सर्व सहकार्याने विनंती राहील की एकदा तुम्ही आम्हाला विनंती द्या आमचे चार पाच सहा जण महाराष्ट्रातले इतिहासकार असतील महाराष्ट्रातले जाणकार लोक असतील ते त्यांच्याशी एकदा चर्चा येईल त्यांना जर पटलं आणि ती सिनेमॅटिक लिबर्टी ओके असली आणि काय चुकीचं नसेल आपण पुढे जाऊ शकतो माझं म्हणणं लेझिम खेळणं हे काही चुकीचं नाही आहे लेझिम खेळणं काय कारण आपला तो सांस्कृतिक आहे पण त्याचबरोबर तो नृत्य नृत्यमानाच्या डान्स म्हणजे इंग्लिश मध्ये आपण डान्स म्हणतो ते गाण्याच्या स्वरूपात डान्स म्हणतो ते कितपत लोकांना पटेल हा प्रश्न त्यांच्यासाठी बसणं गरजेचं आहे त्यांच्याशी विचार विनिमय गरजेचं आहे पण ओव्हरऑल त्यांनी मला जे एक हिंदवी स्वराज्याच जो उद्दिष्ट आहे तो त्यांनी मला सांगितलं त्यात मला काही चुकीचं वाटलं नाही पण तरी त्याला मी स्पष्ट सांगितलं आमचे लोक इतिहासकार किंवा जे जाणकार लोक जाणकार लोकांनी हे पाहणं गरजेचं आहे मी त्यांची वाट पाहायला लागलेले ते आपल्याला बोलवतील एकदा बोलणं झालं एकदा चर्चा झाली की त्यांना आपण सांगितलं की बाबा एकदम छान आहे तर उलट चांगलं पिक्चर होईल कुठं चांगलं दुसऱ्या देशात जगात संभाजी महाराज पोहोचतील शिवाजी महाराजांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज हिंदवी स्वराज्य स्थापन केलं आणि त्यांना जसं कोणी सांभाळलं असेल हिंदी स्वराज्य ते छत्री संभाजी महाराज राजा महाराज छत्री ते संभाजी महाराजांच्या राज्याभिषा नंतर हा डान्स दाखवला छत्रपती धुराच्या निधनानंतर नऊ महिन्याचा याच्यावर मी काही स्टेटमेंट करणं हे उचित नाहीये माझी त्यांना विनंती आजही आहे लक्ष्मण कोतेकर पूर्ण त्यांची लाईफ लाईफ पण पूर्ण या दोन तीन वर्ष त्या पिक्चर साठी दिलेले आहेत तो मराठी माणूस आहे आणि म्हणून त्याला शिवाजी महाराजांचं नेमकं हिंदू स्वराज्य कसं स्थापन झालं त्याला पूर्ण त्यांना पूर्ण कल्पना आहे त्यांच्या भावना सुद्धा मी त्या दिवशी बघितल्या आणि त्यांना मी हेच सांगितलं की अनेक गोष्टी त्याच्यात असू शकतात ज्याच्यात आपण दुरुस्ती करू शकतो अजूनही वेळ हातात दिलेली आहेत माझी त्यांना विनंती परत राहील एकाच्या एका प्रश्नावर काहीतरी मी स्टेटमेंट करणं ते बरोबर दिसणार नाही उलट आणि काही चांगलं त्याच्या दुरुस्त करता येत असेल तर त्यांनी आम्हाला लवकर लवकर सगळे आमच्या इतिहासकार असतील किंवा जाणकार जाणकार लोक असतील त्या विषयाचे माहितीगार असतील यांना बोलवावं आणि मग त्यांना आम्ही दुरुस्ती दुरुस्ती सांगू जेणेकरून हा पिक्चर चांगलं म्हणजे जे ते अपेक्षा करतात त्याच्या दुप्पट पद्धतीने पट्टीने तो पूर्ण जगात पोहचायला पाहिलंय लक्ष्मण कुतेकर कुतेकरांची माझी पहिल्या दिवशी मी मला एक आठवड्याच्या अगोदर तिने मला स्क्रिप्ट दाखवली होती किंवा तिने मला थोडं सांगितलं होतं त्यांना ते मी तेच सांगितलं होतं की तुम्ही हे सगळं करता हे चांगली बाब आहे तुमचं कौतुक आहे तुम्ही धाडस करायला लागले संभाजी महाराजांच्यावर पिक्चर काढायला लागले पण हे करत असताना सुद्धा तुम्ही जाणकार लोक इतिहासकार लोकांना हे दाखवावं अशी मी त्यांना विनंती केली मी त्यांची वाट पाहत आहे अजून त्यांच्याकडं काय रिपोर्ट माझ्याकडं काय रिस्पॉन्स त्यांच्याकडं आलेला नाही माहिती त्यांना वाद निर्माण होताना पाहिलं पुण्यामध्ये सुद्धा आंदोलन हे ते केलं जाते नाही माझी माझी विनंती राहणार आहे डिरेक्टर ना आणि त्यांच्या पूर्ण सगळ्या सिस्टमला की इतिहासकार आणि जाणकार लोकांना एकत्र आणावं एक तर संभाजी महाराजांच्यावर तुम्ही पिक्चर काढताय हे धाडस आहे आणि ते धाडस कुठं उलट सुल्ट जाऊ नये म्हणून त्यांना सहकार्य करण्याची आमची सर्वांची भूमिका आहे एकदा तुमच्या भेट व्हावी एकदा पहिली त्यांनी माझी भेट घेतली आणि माझं हेच त्यांना म्हणणं होतं की लक्ष्मणराव तुम्ही एकदा मीटिंग लावा एक जाणकार लोकांना आणि सगळ्या इतिहासकारांची एकदा एक संवाद साधूया जेणेकरून काय थोड्या असे काही गोष्टी असतील तर आपण दुरुस्त आमचा हेतू एकच आहे की ज्या हेतूत तुमचा आहे की संभाजी महाराज हे जगभर पोहोचलत आणि तोच आमचा हेतू आहे सिनेमॅटिक लिबर्टी कुठंपर्यंत पर्यंत घ्यायची आपण एक लाईन ड्रॉ करू एवढाच विषय